किल्लेदार, त्याला चांगलं माहिती होतं की महाराजांनी सांगितलं होतं की सूर्यास्त होताच क्षणी किल्ल्याचे दरवाजे शिरगणती करून बंद करा आणि पहाट झाल्यानंतर सूर्योदय झाल्याखेरीज किल्ल्याचे दरवाजे उघडू नका, अगदी आम्ही आलो तरी सुद्धा. मग केव्हा उघडा? तसं आणीबाणीचा प्रसंग असेल तर आऊसाहेबांचं पत्र असेल तर आणि तरच खात्री करून किल्ल्याचे दरवाजे उघडा. आणि हा सगळा काफिला हा भिल्लांचा नाईक घाबरलाय. त्या सिद्धगडाच्या किल्लेदाराला कळलं की काहीतरी गडबड सुरू आहे, त्यांनी तोफांचे मोर्चे लावले, हाकारे केले, सगळं रान उठलंय आणि मोगलांची ही सगळी वारदात आली आहे. जागा झालेला किल्ल्याच्या वर किल्लेदार उभा आहे आणि तेवढ्यात हा किल्लेदार खाली पाहतोय, हा भिल्लांचा नाईक आलाय. तो हाताचा करणा करतोय आणि किल्लेदाराला सांगतोय की किल्लेदार, एक लक्षात घ्या, महाराज आलेत, महाराजांच्या मागे मोगल लागलाय, किल्ल्याचा दरवाजा ताबडतोब उघडा. हे संपायच्या आत शिवाजी महाराज तिथे येऊन थांबले. किल्लेदार पाहिलं, महाराजांना त्यांनी वरूनच मुजरा केलाय आणि महाराज दरवाजाच्या स्वरात म्हणतात की किल्लेदार, किल्ल्याचा दरवाजा उघडा, आम्हाला आत घ्या. आणि वरून किल्लेदार सांगतोय की महाराज, सूर्योदय झाल्याखेरीज किल्ल्याचा दरवाजा उघडला जाणार नाही. हिरोजी फर्जंद महाराजांच्याकडे पाहतायत. पुन्हा एकदा महाराज ओरडतायत की किल्लेदार, आपली गर्दन उडली जाईल, किल्ल्याचा दरवाजा उघडा. किल्लेदार म्हणतोय की महाराज, सूर्योदय होईल तेव्हा हवं तसं करा, हवं तर आत्ता किल्ल्याचा दरवाजा उघडतो, पण आपल्याकडे आऊसाहेबांचं जर पत्र असेल ते दाखवा, मग किल्ल्याचा दरवाजा उघडतो, तोपर्यंत नाही. महाराज येरझाऱ्या घालतात. वरच्या बाजूला किल्लेदार त्या भिल्लांच्या नायकांना हुकूम देतोय की नाईक, मोगल इथपर्यंत पोहोचणार नाही याच्यासाठी वाड्या वस्त्या उठवा आणि छातीचा कोट करा सिद्धगडाच्या पायथ्याशी. ओ मोगल आलाच नव्हता तर तू येणार आहे कुठून? पहाट झाली. पहाट झाल्यानंतर किल्ल्याच्या दरवाजाचे कडी कोयंडे उघडले गेले. मगाशीचा जो किल्लेदार आहे हा किल्लेदार आपल्या हातामध्ये डोक्याचा शेला काढतोय, भगवा, त्याच्यावर आपल्या कमरेची तलवार ठेवतोय आणि ती तलवार घेऊन अनवाणी पायाने धावत धावत शिवाजी महाराजांकडे येतोय. आणखीन म्हणतोय की महाराज, कुसूर झाली असल्यास याच गर्दनी तलवारीने माझी गर्दन उडवायच. महाराजांनी ती तलवार उचलली आहे, त्याच्या कमरेला खोचली आहे आणि त्याला कडकडून मिठी मारली. आणखीन ते म्हणाले, असे किल्लेदार ज्या स्वराज्यात आहेत त्याला एक औरंगजेब काय हजार औरंगजेब आले तरी देखील एकही किल्लेदार शरण जाणार The sword of Siddhagad नावाची ही कविता लंडनच्या म्युझियममध्ये आजही तुम्हाला पाहायला मिळेल, पण ती आपल्याला माहिती नाही आहे. हे सगळं संभाजीराजे पाहत आहेत. आणि उत्तर आयुष्यामध्ये एक प्रसंग घडला. तो प्रसंग असा होता, त्या प्रसंगामध्ये या गोष्टीची आठवण संभाजीराजे आपल्या बरोबर असणाऱ्या कवी कलशाला करून देत आहेत. प्रसंग असा आहे की मुकर्रब खान उर्फ शेख निजाम उर्फ शेख निजाम हैदराबादी उर्फ शेख निजाम दखनी या माणसानं संगमेश्वराला सरदेसाईंच्या वाड्यामध्ये संभाजी राजांना पकडलंय. त्या संगमेश्वराच्या पासून काही अंतरावर संभाजी राजांची सासूरवाडी आहे, शृंगारपूर. आपल्या देशाचं एक दुर्दैव आहे, आपल्याला चित्रपटातून देश समजावून घ्यावा लागतो, पण तरी देखील या चित्रपटाचं मी कौतुक करतो एवढ्याचसाठी की किमान संभाजीराजांचं बलिदान त्या निमित्ताने लोकांच्या समोर दृकश्राव्य माध्यमातून आलं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. प्रसंग असा आहे, नक्की तारीख सांगतो, सोळा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. या प्रसंगी थोडं भावूक व्हायला होतं. आपण नेहमी अनेक पर्यटन स्थानात जातो. महाराष्ट्रामध्ये एक तीर्थक्षेत्र आहे, त्याचं नाव आहे पांडे पेडगावचा किल्ला. त्याचं नाव आहे बहादूरगड. त्याचं नाव आहे खान जहान बहादूर रंग कोकलताशाने हा किल्ला पुनर्निर्मित केला, म्हणून तो बहादूरगड. हा बहादूर खान म्हणजे पेंडीचा गुरु. शिवाजी महाराजांनी ज्याला एक कोट रुपयांसाठी पळवून लावला होता तो हा पेंडीचा गुरु संभाजीराजे एका विवक्षित वेशामध्ये या किल्ल्यामध्ये प्रवेशले. दिनांक एक फेब्रुवारी रोजी संभाजीराजे खेळणा किल्ल्यावरून म्हणजे विशाळगडावरून संगमेश्वराला पोचलेत आणि औरंगजेबाच्या एका हरकाराने निरोप दिलाय तो मुकर्रब खानाला पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणाऱ्या एका गावामध्ये की संभाजीराजे आज संगमेश्वरात आहेत.
आणि त्यानं तो सगळा भाग पंचेचाळीस मैलांचं अंतर क्षणार्धात धावत धावत येऊन संगमेश्वरामध्ये तो एक तारखेच्या आसपास तिथे येऊन पोचला आहे. दोन हजार अकरा साली एका महाराष्ट्रामधल्या प्रकांड माणसाने आम्हाला सांगितलं, संभाजी महाराजांचा या जीवनामधला शेवटचा जो गडकोटांचा प्रवास होता, स्वतंत्र राजा म्हणून, स्वतंत्र छत्रपती म्हणून तो विशाळगडापासून संगमेश्वराचा होता, तो मार्ग शोधून काढा. आणि शंभर मोहिमा केल्या आणि आम्ही शेवटी आठ तासांच्या मध्ये विशाळगडापासून उत्तरेच्या बाजूनी, माचाळपासून माचाळच्या खालच्या बाजूने मुचकुंदीच्या उगमापर्यंत आणि तिथून खालच्या बाजूला केळवलीपासून आम्ही थेट संगमेश्वरापर्यंत पोचलो. त्याला तर तीन वर्ष होऊन गेली. आजही तिथे संभाजी महाराज ज्या मार्गाने खेळण्यावरून संगमेश्वराला गेले त्याची पालखी निघते. हे आपल्या गावी गेलं असतं. संगमेश्वरात शिवाय संभाजी महाराजांना पकडलं. त्यावेळेला औरंगजेब होता अकलूजमध्ये, अकलूजच्या किल्ल्यावर तो होता आणि त्याला हा निरोप गेलाय की संभाजीराजांना पकडलं. खंडूजी हरकारा म्हणून होता, त्याच्याकडून निरोप गेलाय की संभाजीराजांना पकडलंय आणि औरंगजेबाने आदेश दिलाय की मराठ्यांचा छत्रपती आग्र्याहून सुटू शकतो, मराठ्यांचा छत्रपती पन्हाळगडावरून सुटू शकतो, तर त्याच्या डोंगर दऱ्यातल्या मुलखामधून तो का आपल्यातून सुटू शकणार नाहीये? त्याला एक शिक्षा द्या. कसे आणत त्याला? इराणमधल्या म्हणजे त्यावेळच्या पर्शियामध्ये सर्वाधिक जो धोकादायक गुन्हेगार असतो त्याला एक शिक्षा दिली जाते. शिक्षा काय? एक चौकोनी लाकूड घ्यायचं, जाड, ते मध्ये चिरायचं, त्याला अर्धगोल तीन करायचे, एक मोठा मधला आणि बाजूचे दोन लहान. ते दोन्ही लाकडं एक गळ्यात आणि दोन हातात अडकवायचे आणि त्याला कुलूप घालून टाकायचं. त्याला म्हणतात तख्ते कुलाह. हे तख्ते कुलाचं अस्सल चित्र आजही अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरच्या सुरेश जोशींच्या संग्रहालयामध्ये उपलब्ध आहे. आणि लाकडाची एक उंच टोपी जी विदूषकासारखी दिसेल ती घालायची. अनवाणी अशा अवस्थेमध्ये संभाजीराजांना जखडबंद करून औरंगजेबाने आदेश दिलाय की पांडे पेडगावच्या किल्ल्यावर, बहादूरगडावर तिथे त्याला घेऊन यात.
स्वतः खासा औरंगजेब, मोहम्मद मोयुद्दीन आलमगीर पातशाह या मराठ्यांच्या छत्रपतीला पाहण्यासाठी त्या पांडेपेडगावच्या किल्ल्यापासून चार मैल अंतरावर असणाऱ्या एका माळावर, त्याचंही नाव खंडोबाचा माळ आहे. इतिहासाला भूगोल असतो, तो भूगोल पाहण्याचा प्रयत्न करा. केवळ सणावळ्यांच्या मध्ये अडकून आपल्याला शिवचरित्र आणि शंभूचरित्र समजणार नाही. त्या जागी आपण जेव्हा जातो तेव्हा तिथले तिथले श्वास निश्वास, त्यांच्या आज्ञा आपल्यापर्यंत पोचतात. आपण नेहमी अष्टविनायक करतो. श्रीगोंदे तालुक्यामधल्या सिद्धटेकच्या महागणपतीला जातो, सगळेच जातात, आपण धन्यता मानतो. पण त्याच्यापासून अवघ्या अकरा मैल अंतरावर असणारा तीर्थक्षेत्राचा एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे बहादूरगड किल्ला. भीमा आणि सरस्वती या दोन नद्यांच्या संगमावर असणारा हा किल्ला आहे. त्या किल्ल्यावर संभाजीराजांना आणलाय दिनांक सोळा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद आणि औरंगजेब स्वतः तिथे हजर आहे. त्याचा वजीर असद खान तिथे असत आणि औरंगजेबाने आज्ञा दिली आहे. काय आज्ञा दिली आहे? दोन मदारींच्या उंटावर, दोन मदारींच्या उंटावर, पुढे एक मदार आणि मागे मदार की जो अशुभ मानला जातो, त्या दोन मदारींच्या उंटावर कोणत्याही प्रकारची बैठक न घालता संभाजीराजांना बसवतात, त्यांचे हातपाय बांधतात आणि त्याच्याबरोबर त्याचा जो परममित्र आहे कवी कलश, त्याला अनवाणी चालवतात आणि माझ्यासमोर हजर करात. ज्या जागेवर संभाजी राजांना या पांडे पेडगावच्या किल्ल्यावर हजर केलं त्याला निजामाची हवेली म्हणतात. आजही ती वास्तू तिथे अस्तित्वात आहे. आणि त्या संपूर्ण किल्ल्यावर लक्ष्मीनारायणाच्या मंदिराच्या समोरून आपण नेहमी एक अत्यंत चुकीचा शब्द वापरतो, संभाजीराजांची धिंड. ही हौतात्म्याची अवघ्या जगाला प्रेरणा देणारी, याला आपण धिंड म्हणतो. संभाजी राजांच्या मृत्यूनंतर सत्तावीस वर्ष हा महाराष्ट्र ज्या मृत्यूमुळे झुंजला त्याला आपण धिंड म्हणायचे नाही. आणि त्या दोन मदारींच्या उंटावर बसलेले संभाजीराजे आपल्या तेजस्वी नेत्रांनी त्या औरंगजेबाकडे पाहतायत.
आणि औरंगजेबाच्या समोर हजर केला. तिथे एक एकोणीस फुटाचा उंच चौथरा आहे. त्या चौथऱ्यावर औरंगजेब बसलाय, शेजारी असद खान आहे. त्या असद खानाने वर्णन खूप सुंदर केलंय. त्या दरबारामध्ये शेजारी संभाजीराजांना उभं केल्यानंतर एक माणूस उठून संभाजीराजांना आपादमस्तक न्याहाळतोय. त्या माणसाचं नाव आहे साकी मुस्तैद खान. हा औरंगजेबाचा दरबारी लेखनिक आहे. असे अनेक लोक आहेत, खाफी खान आहे, सगळे लोक आहेत. आणि त्या दरबारामध्ये हजर केल्यानंतर अचानकपणे हा औरंगजेब त्याच्या मंचकावरून उठतोय. त्या मंचकावर